आपला सातारा न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. माननीय नरेंद्रजी मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी आपण सर्वांनी एकजुटीने श्रीमंत छत्रपती उदयनराजेंना मतदान करून प्रचंड बहुमताने निवडून आणावे असे आवाहन रंजना रावत यांनी उंब्रज येथे केले. भारतीय जनता पार्टीच्या कामगार मोर्चा जिल्हा चिटणीस श्रीमती मीनाक्षीताई पोळ यांच्या मदत कार्यालयास यांनी सदिच्छा भेट दिली. यावेळेस त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी कराड उत्तरचे तालुकाध्यक्ष शंकरराव शेजवळ काका तसेच श्रीमती मीनाक्षीताई पोळ यांनी रंजना रावत यांचे शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला आला. यावेळी मीनाक्षीताई पोळ आणि शंकरराव शेजवळ काका यांच्या कामाचे कौतुकही त्यांनी केले.
त्याला महाराज साहेब कसे जास्त मतांनी निवडून येतील याच्या निमित्त आहे ते आपण सगळ्यांनी पाहणार आहोत. आत्ताच यांनी सांगितलं शेजवळ साहेबांनी की कराड उत्तरमधून मला वाटतं जिल्ह्यात एक नंबरचं मतदान होईल असं मला रात्री मनोज दादांनी पण सांगितलं. म्हणजे किती चांगलं काम चाललंय आपल्या सगळ्यांना त्याचा एक आदर्श आहे असं म्हटलं तरी काय अवघड ठरणार नाही. आजच्या या मिटिंगच्या निमित्तानं एक छोटीशी मिटिंग आहे, ती धावती भेट. मी खरं तर कराडला निघाले होते, परंतु पोळ मॅडम तेवढं चांगलं काम पाहून त्यांना भेट देण्याची माझी इच्छा झाली आणि त्यांना मी सांगितलं की अध्यक्षांना पण बोला, तुम्ही सगळेजण इथं भेटलात, आपले रवी आहेतच, रवी पाटील. जास्त काय बोलण्यापेक्षा आपण जास्तीत जास्त मतदान कसं होईल याकडे सगळ्यांनी पाहूया आणि येणाऱ्या सात मेला महाराज साहेबांना घरातून सगळ्यांना बाहेर लवकरात लवकर मतदानासाठी काढून उन्हाच्या, कारण ऊन आहे, उन्हाच्या बाराच्या आत जर मतदान झालं तर चांगल्या मोठ्या प्रमाणात मतदान होईल आणि हे आपण सगळेजण करून घ्याल अशी मला खात्री आहे. वेळोवेळी तुमच्या काय अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी आम्ही आहोतच. जास्तीत जास्त मी तर म्हणेन की कराड उत्तरमध्ये आम्हाला तुम्ही बोलवावं. मनोज दादा आहेत, धैर्यशील दादा आहेत, त्यांच्याबरोबर आम्ही काम करायला तयार आहोत. आपल्या सगळ्यांचं सहकार्य कायमस्वरूपी आपलं महाराज साहेबांच्या पाठीशी राहावं, आमच्या माता बहिणींचे आशीर्वाद राहावेत एवढीच अपेक्षा व्यक्त करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज सातारा पंचेचाळीस लोकसभा मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व शिवसेनेचे अधिकृत उमेदवार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराजसाहेब यांच्या निवडणुकीच्या प्रचारासंबंधित आज महाराष्ट्र प्रदेश महिला महिला मोर्चाच्या प्रदेश सदस्य रंजनाताई रावत तसेच रवींद्रजी पाटील आणि ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला त्या भारतीय जनता पार्टी सातारा जिल्हा कामगार मोर्चाच्या सचिव मीनाक्षीताई पोळ यांच्या या ऑफिसमध्ये आपण या ठिकाणी आज हा निवडणुकीच्या प्रचार संबंधित छोटीसा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. महाराज साहेबांच्याबद्दल बोलायचं जर झालं तर छत्रपती उदयनराजे भोसले महाराजसाहेब हे सर्वसामान्य जनतेचे एक ताईत म्हणून आज निवडणुकीमध्ये आहेत. आज मोदींच्या दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसच्या कार्यकाळामध्ये गरीब तसेच महिला, युवा, शेतकरी व इतर सर्व घटकातील लोकांना बरोबर घेऊन जाऊन मोदींचं मोदींनी आपल्या भारत देशाचं नाव संपूर्ण जगाच्या पटलावर नेऊन ठेवलेलं आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये आज भारत हा एक नंबरला आपला आहे आणि मोदींचे हात बळकट करण्यासाठी व चारशे पार आपल्याला लोकसभेचे खासदार निवडून देण्याकरता आपल्याला आपल्या लोकसभे सातारा लोकसभेचे खासदार उदयनराजे भोसले महाराजसाहेब यांना लोकसभेमध्ये आपण भरघोस मताने पाठवून देऊया, हा या ठिकाणी निर्धार पक्का करूया. आपण प्रत्येक महिलांनी, प्रत्येक सदस्यांनी आपण स्वतःच्या घरातलं मतदान, शेजाऱ्यांचे मतदान व आपल्या बूथ बूथवरचं मतदान हे आजपासूनच प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन भेटून हे आपण कमळाच्या चिन्हावर मारण्यासाठी आपण सगळ्यांना या ठिकाणी प्रवृत्त करावं व भेट घ्यावी ही या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो. महारांना प्रचंड मताने आपण निवडून देऊया ही या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.